संजवाडच्या सीना नदीवरील पुलावरती ओव्हरलोडिंग वाहनामुळे मोठमोठे खड्डे पडले असून या खड्ड्यांमुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील सीना नदीवर असलेल्या संजवाड ते औराद रस्त्यावरील पुलावर ठिकठिकाणी खड्डे पडले असून या खड्ड्यांमुळे नागरिकांसह वृद्ध, महिला आणि शाळकरी मुलींना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. औराद ते संजवाड रस्त्यावर दररोज हजारो ओव्हरलोडिंग वाहनं जात असतात. NTPC आणि इतर कंपन्यांच्या राखेची आणि साखर कारखान्याची मळी करणाऱ्या वाहतुकीची वाहनं जातात. त्यामुळं औराद आणि संजवाड भागातील शेतकरी, ग्रामस्थ, महिला वर्गांना या रस्त्यावरून जाताना जीव मुठीत धरून जावं लागतं. औराद ते संजवाड 1 ते 2 किलोमीटरचा रस्ता असून सीना नदीवर असलेल्या पुलावर ठिकठिकाणी मोठे खड्डे पडलेले आहेत. त्यामुळं भविष्यात या ओव्हरलोडिंग वाहनामुळं पुलाला सुद्धा धोका होण्याची शक्यता आहे. शासनानं याकडे तात्काळ लक्ष घालून या पुलावरील खराब झालेले रस्ते दुरुस्ती करावी अशी मागणी या परिसरातील नागरिकातून होती आहे.